बीच बघायचाच म्हणल्यास चहा पण पुण्यासारखाच कसं भेटेल?
आणि इथून बाल्कनीमधून पण व्ह्यू दिसतोय स्विमिंग पूलचा.
Let's set go. पैसा पैसा पैसा. हॅलो गाईज, तर शनिवारी दुपारीच, सकाळी म्हणत म्हणत दुपारीच निघावं लागलं आणि आम्ही अचानकपणे निघालो होतो फिरायला. कुठे जायचं हे आमचं ठिकाण काही फिक्स नव्हतं, पण जायचं एवढं मात्र होतं. मस्त शनिवार रविवार रिलॅक्स करण्यासाठी. आणि मी हा व्हिडिओ मुद्दामच असा फास्ट फॉरवर्ड केला आहे, जास्त टाईम होऊ नये म्हणून. आणि तुम्ही पूर्ण ट्रीप याच्यामध्ये बघू शकता आमची. आणि इतकी मज्जा आली ना, म्हणजे तुमच्याकडे शनिवार रविवार 2 दिवस जरी असतील तरी एक छान ट्रीप होऊ शकते आणि कशी प्लॅन करू शकता हे तुम्हाला कळेल. चहा प्यायचा आहे?
हा, म्हणून तर थांबलो होतो.
तर गाईज, आता आम्ही इथे थांबलेलो आहे. आमचा फेवरेट चहाचा स्पॉट आहे इथे लोणावळा रूटला, मालुसरे चहा म्हणून, अमृततुल्य. आणि मग आम्ही इथे थांबून डिस्कस करतोय की नेमकं कुठं जायचंय आणि हे रिसर्च करतायत फोनमध्ये कुठं कुठं जायचंय याबद्दल तुम्ही बघू शकता. मग आता चहा होतोय, वेळ आहे, तर म्हणलं चला तुम्हाला अपडेट देते. तर आमच्याकडे 2 ऑप्शन आहेत, एक तर अलिबाग आणि दुसरं म्हणजे माथेरान. मग कुठं जायचं?
अलिबागला जाऊया.
कुठं?
अलिबागला.
मस्तपैकी चहा घेतला आणि आम्ही निघालो जायला. आणि आता ठरलं तर होतं अलिबाग, बट तरी पण आमचं हो नाही हो नाही माथेरान जाऊत का असं चालूच होतं गाडीवरती. आणि मग पण खंडाळापर्यंत तर आम्हाला एकच रूट होता, म्हणजे तिथून आम्ही एकतर माथेरानला जायचं असेल तर वेगळा रूट लावून निघू शकत होतो आणि अलिबागला वेगळा रूट असं होतं. आणि इतकं छान वातावरण झालं होतं, तुम्ही बघू शकताय. आणि मगनलाल चिक्कीचे दुकान आले की समजायचं लोणावळा आपण आलेलो आहोत, टायगर पॉईंट, लॉयन पॉईंटच्या आसपास. आणि तिथून आम्ही पोहोचलो खंडाळा तलाव, ज्याचा की मी बाहेरूनच व्हिडिओ घेतलेला आहे. आणि आता हा आमचा डिसिजन घेण्याचा लास्ट ऑप्शन होता की आता दोन्हीपैकी एकाच ठिकाणी आपल्याला जायचं आहे असं. सो चला तर मग. तर गाईज, शेवटी फायनल डिस्कस करून आमचं डेस्टिनेशन ठरलेलं आहे, ते म्हणजे अलिबाग. आणि अलिबाग ह्याच्यासाठी की कारण मला खूप सर्दी झाली होती मागे, सो म्हणलं नको, माथेरानला खूप थंडी असेल, परत तब्येत बिघडेल. आणि सो आम्ही आता थांबलोय पेट्रोल पंपवर पेट्रोल टाकण्यासाठी. इतका छान व्ह्यू आहे ना इथून इकडे. मी त्यांना म्हणलं मी इकडे 2 मिनिट थांबते आणि व्हिडिओ देखील बनवते. मग आता वाजलेले तरी आम्ही लेटच निघालो होतो तसं उन्हाच्या हिशोबाने. तर आता 1:45 वाजलेत. आता बघू आम्ही कितीपर्यंत पोहोचतो आणि काय. सो प्लॅन तर अलिबागचाच आहे.
पेट्रोल टाकलं, गाडी फुल केली आणि आता आम्ही निघालो आहोत मस्तपैकी. आता अलिबागचा मॅप लावून दिलेला आहे. फायनल झालेलं डेस्टिनेशन अलिबाग बीचच बघायचं आहे आणि तिथे 2-3 बीच आहेत. क्लीनवालं बीच त्यातलं शोधून तिथे जवळपास आम्ही स्टे करणार आहोत आणि कुठे ते तुम्हाला कळणारच आहे, त्यामुळे पूर्ण हा व्हिडिओ बघा. पूर्ण आम्ही तिथली प्लॅनिंग, कुठे स्टे करू शकता आणि चीप स्टे किंवा थोडंसं छान लक्झरी, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटेल. 1-2 हॉटेल आम्ही ऑनलाईन बघून ठेवलेले आहेत, पण तरीही अजून कोणतं कन्फर्म केलेलं नाही आहे. आणि इतकं छान ऊन पडलं होतं आणि आता अशी चाहूल लागली की जवळपास आम्ही आलेलो आहोत. सो असं माझं चालू झालं आहे परत कॅमेरा मोड ऑन. तर गाईज, आम्ही आता आलेलो आहेत अलिबागच्या जवळ, जवळपास 20 ते 24 किलोमीटर राहिलेलं आहे. इथं थांबलोय चहा घेण्यासाठी आणि 4 वाजलेत पोचत पोचत. तर 1-2 हॉटेल बघणं चालू आहे आमचं, ऑनलाईनच भेटले. आता बघू गेल्यानंतर 1-2 त्याच्यापैकी शॉर्टलिस्टपैकी एक आम्ही डन करूयात. त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे. तुम्ही आल्यास तुम्हाला हेल्पफुल व्हावा, कुठे स्टे करायचा वगैरे यासाठी. चलो तर आता मी चहा पिते. प्लीज इग्नोर बॅकग्राऊंड नॉईज. आता मी मस्त चहा पिते आणि पुढचे अपडेट मग तुम्हाला देते. तर गाईज, आता झालेला आहे चहा पिऊन, आता आम्ही निघतोय. चहा काय पुण्याच्या चहा एवढा विशेष नाही आहे, बट ठीक आहे. आता बीच बघायचाच म्हणल्यास चहा पण पुण्यासारखाच कसं भेटेल. तर गाईज, आता फायनली आम्ही चेक इन केलेलं आहे आणि आवरून निघालो आहे. आता आम्हाला जायचं सनसेट बघायला. थोडासा लेटच झाला आहे, पण तरी देखील एक बीच वाईब घेऊन यायची आहे. सो आम्ही निघालो, ह्यांनी देखील आवरलेलं आहे. सो चलो, आणि हॉटेलचं देखील पूर्ण हॉटेल व्ह्यू मी दाखवणार आहे, म्हणजे पूर्ण हॉटेल तुम्हाला बघायचं असेल तर म्हणजे तेव्हा. चलो आता निघतो, थोडीशी गडबड आहे. आता आम्ही निघालो आहे बीचला. कोणत्या बीचला जायचं आहे?
नागाव बीचला जाऊ.
नागाव बीचला जायचं आहे. तर हे तुम्हाला देणार आहेत hotel tour first in the life. यांना आता व्हिडिओ करायला मी सांगितलं आहे. सो ठीक आहे, तुम्ही सांगा कसं आहे हॉटेल काय?
हॉटेल छान आहे. इथे तुम्ही स्विमिंग पूलचा पण यूज करू शकता आणि इथून बाल्कनीमधून पण व्ह्यू दिसतोय स्विमिंग पूलचा. आणि इथे खाली पार्किंग वगैरे आहे. इथे बसण्यासाठी त्यांनी व्यवस्था पण केलेली आहे.
ही इथे बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे आणि हा स्विमिंग पूल देखील यूज करण्यासाठीच आहे. आणि हे झुला तर मला खूप आवडला, मी तर बसूनच बघते कसं वाटतंय.
आणि तसंही माझ्या सबस्क्रायबरला माझा आउटफिट मला दाखवायचा होता, तर मी हे स्कर्ट FC रोडवरून घेतलं आहे. मस्त आहे, थोडंसंच खालीपर्यंत. आणि हा क्रॉप टॉप घातलेला आहे आणि त्याच्यावर हे डेनिमचं जॅकेट. सो चला आता सनसेट बघायला जायचं आहे, जास्त वेळ झोका नाही खेळत. तर हॉटेलच्या एंट्रीलाच हा स्विमिंग पूल आहे आणि तुम्ही इथून एंट्री करू शकता. इथे खाली पार्किंग वगैरे आहे. आणि आता आम्ही निघालो आहे. तर जाता जाता तुम्हाला एक सांगावं म्हटलं की असं इथे बसण्याची व्यवस्था आहे सगळी आणि हा स्विमिंग पूल आणि मग वरती हॉटेल. हॉटेल रूमची टूर मी तुम्हाला वेगळी देणारच आहे. आता सध्या आम्ही सनसेट बघून येतो.
काही तसं ना नाही आहे का रस्ता?
नाही, इथूनच दिसतो.
घातली ना लोकांनी गाडी.
हॅलो गाईज, तर आम्ही आता पोहोचलोय नागाव बीचला आणि इतकी जास्त गर्दी आहे ना, तुम्ही बघू शकता. आणि ऑब्वियसली सनसेट मिस झालाय गाईज. तर आम्ही आलोय सनसेट बघण्यासाठी. थोडा मिस झालाय सनसेट, पण छान दिसतोय व्ह्यू. हे बघा, तुम्ही बघा. मला वाटतंय बॅक कॅमेऱ्यानी थोडंसं डीम दिसतंय. आणि इथे राईड्स पण आहेत, तुम्ही राईड्स करू शकता, घोडा राईड्स वगैरे. कसं वाटतंय मग? थोडा मिस झाला ना सनसेट,
पण अर्धा तास लवकर यायला पाहिजे होतं.
त्या हॉटेलच्या नादामध्ये राहिलं ना. पण सनराईज उद्या लवकर येणार आहेत आम्ही काहीच आणि मस्त सनराईज बघणार आहेत. त्यानंतर आम्ही मस्त असं डिनर केलं. ही यांची थाळी आहे, फिश थाळी, आणि याच्यामध्ये ती तरी जी देतात, सोलकढी, तांदळाची भाकरी, व्हरायटी आहे पण त्यातून त्यांनी तांदळाची भाकरी घेतली आणि राईस आणि हे सुरमई समथिंग आहे. आणि मी घेतली होती व्हेज थाळी. व्हेज थाळी देखील खूप टेस्टी होती. दोन भाज्या, भेंडी आणि ती मटर होती, जामून, भाकरी किंवा चपाती ॲज आपल्याला जसं पाहिजे, कोशिंबीर, सपक वरण भात, असं सगळं होतं. चलो, आणि नंतर डिनर करून आम्ही गेलो हॉटेलला. आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये म्हणजे नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला बाकी दुसरा बीच आणि बाकी भरपूर इटर्निटी पाहायला भेटेल. सो स्टे ट्यून. चलो बाय.